चला, आले ना सगळे, आता बसले निवांत. बघा इकडं लीप वर्ष. आपण काय शिकणार आहोत आता? लीप वर्ष. आता एकंदरीत वर्षाचे महिने किती? वर्षाचे महिने किती असतात? अरे एका वर्षात महिने किती असते?
30. एका वर्षात नाही, थांबा. 12.
एका वर्षात महिने 12. ठीक आहे.
असं होय.
एका वर्षामध्ये महिने किती झाले?
12.
12 महिने. 12 महिन्यामध्ये फेब्रुवारी किती दिवसाचा असतोय?
31.
फेब्रुवारी 31 दिवसाचा असतोय. कुठल्या कॅलेंडरमध्ये?
28. कुठल्या लीप वर्ष.
किती?
लीप वर्ष.
28, 28 दिवसांचा असतोय फेब्रुवारी महिना. पण लीप वर्षामध्ये तो किती दिवसाचा असतोय?
29.
29 दिवसाचा असतोय.
का?
मग हा 29वा दिवस किंवा सर्वसामान्य जे वर्ष आहे की नाही, सर्वसामान्य वर्ष जे आहे ते किती दिवसाचं असतंय? सर्वसामान्य वर्ष जे असतंय ते 365 दिवसाचं असते. किती दिवसाचं असतंय?
65.
365 दिवसाचं असते. पण लीप वर्ष जे आहे ते किती दिवसाचं असतंय?
366.
366 दिवसाचं असते. किती दिवसाचं असतंय?
366.
366. मग आता जर जनरली वर्ष 365 दिवसाचं असेल तर मग हे 366वा दिवस कुठून आला?
एक वाढलं.
एक वाढला ना दिवस, मग कुठून वाढला?
हो. No idea.
बरं, आपली जी दिनदर्शिका आहे ती कुठल्या दिनदर्शिकेच्या आधारावरती घेतलेली आहे माहितीये का तुम्हाला? नाही माहिती. आपले जे कॅलेंडर आहे, जी दिनदर्शिका आहे ती कुठल्या ह्याच्या पद्धतीतून घेतलेली आहे? तर ग्रेगरियन दिनदर्शिकेच्या ह्याच्यावरून घेतलेली आहे. कुठली? ग्रेगरियन.
Gregorian.
कुठल्या?
Real.
Gregorian. आता हा ग्रेगरियन दिनदर्शिका आहे. ग्रेगरियन दिनदर्शिका जे आहे तो ग्रेगरियन पोप. कोण? ग्रेगरियन पोप कितवा? इकडे बघा रे, ग्रेगरियन पोप 13वा. ग्रेगरियन पोप 13वा यानं काय केलं? ग्रेगरियन पोप 13वा यानं 1582 ला, किती, कधी? 1582 ला कोणतं वर्ष, कोणतं कॅलेंडर सुरू केलं? ग्रेगरियन कॅलेंडर सुरू केलं. कोणतं? ग्रेगरियन कॅलेंडर सुरू केलं.
Gregorian.
कोणतं कॅलेंडर सुरू केलं?
Gregorian.
Gregorian calendar. ह्या ग्रेगरियन कॅलेंडरला कोणतं कॅलेंडर म्हणतात? सौर कॅलेंडर सुद्धा म्हणतात. कोणतं?
सौर कॅलेंडर.
सौर कॅलेंडर सुद्धा म्हणतात. ह्या ग्रेगरियन कॅलेंडरला कोणतं कॅलेंडर म्हणायचं? सौर कॅलेंडर म्हणायचं.
सौर.
कोणतं कॅलेंडर म्हणायचं?
सौर.
सौर कॅलेंडर म्हणायचं. कोणतं? आणि जगातील शक्यतो सगळेच देश जे आहेत ते कुठल्या ह्याच्यावरून त्यांचं ते दिनदर्शिका किंवा कॅलेंडर बनवतात, तर ह्या ग्रेगोरियन कॅलेंडरवरूनच बनवतात. का? तर ह्याच्यातली जी माहिती आहे ती निश्चित आणि खरी असल्यामुळे ह्या कोणत्या ग्रेगोरियन कॅलेंडरवरूनच सगळे कॅलेंडर काय केले जातात, ठरवले जातात, त्याच्यावरूनच माहिती सगळी घेतली जाते. मग आता एकंदरीत सामान्य वर्ष किती दिवसाचं पाहिलं आपण? 365 दिवसाचं पाहिलं.
365.
किती दिवसाचं पाहिलं?
365.
पण लीप वर्षामध्ये किती दिवस यायले?
366.
366 यायले. मग हा 366 वा जो दिवस आहे ना तो कुठून आला? आता एकंदरीत बघा, आणि मग हा 366वा जो दिवस आहे तो कुठं घेतला जातो?
Gregorian calendar. Gregorian calendar.
अरे 28 जो तारखेचा फेब्रुवारी महिना असतो तो 4 वर्षानंतर 29 तारखेचा होतो. किती तारखेचा होतो? 29 तारखेचा होतो. म्हणून हा एक दिवस इथं वाढवला जातो फेब्रुवारी महिन्यामध्ये. मग ते कसा वाढतंय? तर बघा, ज्या वेळेस 365 दिवसांचं वर्ष असतं त्या वर्षामध्ये प्रत्येक वर्षी म्हणजे किती? 4 वर्ष, 4 वर्ष प्रत्येक वर्षाला 6 तास, किती? 6 तास. 12 महिन्यामध्ये किती तास? 6 तास कमी केले जातात. 4 वर्ष किती? 6 तास. एका वर्षी 6 तास, तर 4 वर्षाचे किती तास झाले? एका वर्षामध्ये 6 तास कमी केले चालेल,
24 तास.
तर मग किती झाले? 4 वर्षानंतर किती तास कमी झाले? 24 तास कमी झाले. मग 24 तास कमी झाले म्हणजे किती दिवस कमी झाला?
एक दिवस. एक दिवस.
एक दिवस कमी झाला. किती दिवस कमी झाला?
एक दिवस.
एक दिवस कमी झाला. मग हे एक दिवस कमी केला जाते आणि हा एक दिवस जे 4 वर्षे जे दररोजचे म्हणजे प्रत्येक वर्षाचे 6 तास कमी केले जातात ते 6 तास मग 4 वर्षाचे किती तास झाले? 24 तास झाले. आणि 24 तास म्हणजे एक दिवस.
दिवस.
म्हणून 365 ऐवजी जे लीप वर्ष आहे ते किती दिवसाचं व्हायला?
366.
366 दिवसाचं व्हायला. आणि हा 366वा जो दिवस आहे तो कोणत्या महिन्यामध्ये ऍड केला जातो?
9 फेब्रुवारी.
फेब्रुवारी मध्ये. कोणत्या महिन्यामध्ये ऍड केला जातो?
फेब्रुवारी.
फेब्रुवारी मध्ये ऍड केला जातो. म्हणून लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना किती? 28 ऐवजी किती दिवसाचा असतो? किती दिवसाचा?
29.
28 ऐवजी 29 दिवसाचा असतो.
29.
म्हणून ह्या 29 दिवसाचा जो महिना असतो त्याला लीप वर्ष असं म्हणायचं. ज्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस येतात ते वर्ष कोणतं वर्ष असतं मग? लीप वर्ष असतं.
लीप वर्ष.
मग एखादं बालक जर 29 फेब्रुवारीला जन्मलं तर त्याचा वाढदिवस किती दिवसानंतर येते मग?
प्रत्येक 4 वर्षानंतर वाढदिवस येते त्याचा.
ते 4 वर्षानंतर,
किती वर्षानंतर यायला?
4 वर्षानंतर.
4 वर्षानंतर यायला, बरोबर का? हा, म्हणून मग कळालं का आता लीप वर्ष कसं आलं ते?
हो.
म्हणून ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये हा 29वा दिवस वाढीव आहे किंवा ते जे लीप वर्ष आहे ते किती दिवसाचं आहे? 366 दिवसांचं आहे.
66.
कळालं? ठीक आहे, चला आता विसर.
हो.